नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करीत आहे. कथाकथन या भागात मी आज कथालेखक दीपक वानखेडे यांची आजी ही कथा आपल्यापुढे सादर करतोय. तर ऐकूया कथा आजी. आज सुहाससाठी खूपच आनंदाचा दिवस. आज त्यानं नवीन फ्लॅटमध्ये प्रवेश केला. या शहरात नोकरीला लागल्यापासून त्याचं स्वतःच्या घराचं जे स्वप्न होतं ते आज पूर्णत्वास आलं. तसं शहरात घर करायचं म्हटलं तरी त्याच्याकरिता कठीण नव्हतं, कारण शेवटी त्याला नोकरी होती. पण मनासारखं घर आणि तेही या छोट्या शहराच्या सिव्हिल भागात तसं कठीणच. त्याचा छोटा आणि सुखी परिवार होता. पत्नी रजनी आणि इंग्रजी शाळेत थर्ड स्टँडर्डला शिकणारा त्याचा मुलगा अर्णव, इतकंच त्याचं सुखी कुटुंब होतं इथे. पण या कुटुंबातला एक महत्त्वाचा जीव सुहासची आई मनाबाई तिकडे गावात एकटीच होती. ती आता थकली होती. तिच्या डोळ्यांनी आता नीट दिसत नव्हतं. आयुष्यभर शेतात राबराब राबल्यानं तिच्या हातापायात आता त्राण राहिला नव्हता. तरीही ती घरी असणाऱ्या तीन एकर शेतात होईल तेवढं राबत होती. सुहास हा मनाबाईचा एकुलता एक मुलगा. सुहास नोकरीला लागल्यानंतरच त्याच्या वडिलांचा आजारपणात मृत्यू झाला होता. सुहासनं पाहिजे तसं वडिलांच्या प्रकृतीकडे लक्ष दिलं नव्हतं. नवीन फ्लॅटमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना सर्व मित्रांना एक मोठी पार्टी देण्याचं ठरवलं. अगदी सुरुवातीच्या दिवसात जेव्हा तो या शहरात आला तेव्हा त्याला मित्र आणि या त्या प्रसंगासाठी पार्टी वगैरे अशा कोणत्याही गोष्टीत काडीचा रस नव्हता. पण अलीकडे त्याला अशी अरेंजमेंट करणं खूपच आवडत होतं. मग एका आठवड्याने त्यांना पार्टीविषयीचा बेत आखला. त्याची चर्चा तो पत्नी रजनीसोबत करत होता. कुणाकुणाला बोलवायचं, कार्ड कसे छापायचे याविषयी त्यांच्या चर्चा सुरू असताना त्याचा मुलगा अर्णव तिथे आला आणि रजनीनं त्याला जवळ घेतलं. तेव्हा अर्णव म्हणाला, पप्पा, आपण आजीला बोलावू ना आपल्या घरी? त्याचा प्रश्न ऐकून सुहासनं न ऐकल्यासारखं केलं. तेव्हा अर्णव पुन्हा म्हणाला, पप्पा, तुम्ही आजीला घेऊन या ना, आता तर पार्टीही आहे आपल्याकडे. मला माझं काम करू दे अर्णव, तुला दिसते ना मी कामात आहे म्हणून. नाही पप्पा, सांगा ना, आजी केव्हा येईल आपल्याकडे? तू दिवसेंदिवस मूर्ख होत चालला आहेस का? रजनी ओरडलीच अर्णववर. आजीविषयी विचारलं तर पप्पा बोलत नाही आणि आई तू पण, मी बोलणार नाही तुमच्याशी, असं म्हणत तो निघून गेला. पहिला पोराचा हट्ट, तरी मी म्हणाले होते मागे तुम्हाला की गावाला जायचं आहे तर एकटं जा, त्याला नेऊ नका. त्याला सोबत घेऊन गेले आणि माहिती नाही त्या म्हातारीनं त्याच्यावर काय जादू केली, सारखा आजी आजी करत असतो. ती तक्रारीच्या सुरात सुहासला म्हणाली, अगं मी काय फिरायला गेलो होतो का गावी? शेतीकरिता चांगलं गिऱ्हाईक पाहायचं होतं मला आणि त्याला सोबत नेल म्हणजे काय? तुमच्या महिला मंडळाचा इकडे दोन दिवस कार्यक्रम होता, त्याला दुसऱ्याच्या घरी दोन दिवस ठेवावं लागलं असतं, सुहासनं खुलासा केला. रजनी त्याचं कारण ऐकायला तशी तयार नव्हती. ती खिडकी शेजारी उभी राहून बाहेर पाहत होती.
सुहास जाग्यावरून उठला आणि मागून जाऊन तिच्या गळ्यात हात टाकला. माझ्या राणीला राग आला वाटतं. जा, बोलू नका माझ्याशी. खरं तेच बोललो ना मी. आणि शेतीला चांगला गिराईक मिळालं तर तुझ्यासाठी दुसरा फ्लॅट घेता येईल मला. ती म्हातारी विकू देईल का शेत तुम्हाला? आईकडून तसाही काम होत नाही आता शेतात. ती काय करणार त्या शेतीचं? म्हणून गेलो होतो गावी तेव्हा आणि त्याला सोबत नेलं होतं. असू द्या, पण तो हट्ट करतोय आजीला बोलवा म्हणून. काय करायचं आता? राहील का तो चूप? लहान मुलांचं काय, एक हट्ट धरतात तर एकच. काळजी नको करू. रात्री रजनी अर्णवजवळ गेली. तो चित्र काढत होता. तिनं पाहिलं, काहीतरी आडवं तिडवं चेहरा होता तो. हे काय आहे अर्णव? आजीचं चित्र. तू आणि बाप्पा आजीला बोलावत नाही तर मला आजीचं चित्र काढून तिला माझ्यासोबत ठेवायचं आहे, तो बोलला. रजनी निघून गेली आणि तो तसं जमेल तसं आडवं तिडवं चित्र आजीचं काढू लागला. त्याच्या कोरड्या डोळ्यांनी तो एक एक रेघ ओढत होता आणि ती एक एक रेघ म्हणजे आजीकडे गेल्यानंतरच्या त्या दोन दिवसातले ते अनमोल क्षण होते, जे त्यांना आजीसोबत घालवले होते. शहरापासून दूर आजीच्या गावी गेल्यानंतर त्याच्या आजीनं त्याचे बापे घेऊन त्याचं स्वागत केलं होतं. अंगात त्राण नसतानाही शेतात फिरवलं होतं आणि तिथला परिचय करून देत होती. अर्णवही आजी आजी हे काय आहे, आजी हे काय आहे म्हणून तिला सारखा विचारत होता. तीही सगळं सांगत सुटली होती. सांगता सांगता मग राहून तिच्या डोळ्यात केव्हा तरी पाणीही आलं. तेव्हा अर्णवने तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली, आज तुझे आबाजी असते बेटा तर त्याईले लय आनंद झाला असता. मोठा हरीक झाला असता रे त्याईले. साऱ्या शिवारभर तुले पाटोपल्या फिरवलं असतं. अर्णवला तिची भाषा सर्वच कळत नव्हती, पण त्याला इतकं माहिती होतं की आजी खूप चांगली आहे. गावी दोन दिवस सुहास राहिल्यानंतर जेव्हा तो यायला निघाला तेव्हा मनाबाई आपल्या नाताला बोट धरून गावाबाहेरच्या बसस्टॉपपर्यंत सोडायला आली. जेव्हा बस आली तेव्हा तिने दोन्ही थरथरत्या तळव्यांनी अर्णवचा चेहरा धरला आणि त्याचे पापे घेतले होते. आजी, तूही चल ना आमच्यासोबत. अर्णवने तेव्हा मनाबाईला हट्ट धरला, पण सुहासने त्याला जबरदस्तीनं मनाबाईपासून सोडवून घेतलं. पण अर्णव ऐकत नव्हता. मग तिनं अर्णवला सुहासच्या स्वाधीन करत म्हटलं, येईल मामी नक्की. तू या माय बापाचं ऐकत जा बेटा. काकुळतीच्या स्वरात मनाबाई म्हणाली. एसटी सुटली होती, पण अर्णव खिडकीतून त्याच्या आजीचा शोध घेत होता. बस वेगात आल्यानंतर खिडकीतून दिसणारी हिरवीगार शेतं, गाई गुरं या सर्वात त्याला त्याची आजी दिसत होती. नवीन फ्लॅटची पार्टी दोन दिवसांवर आली होती. त्या दिवशी सुहासचा ऑफिसचा मित्र त्याच्या पत्नीला घेऊन आला होता. ते दोघेही पती पत्नी सुहास आणि रजनीची स्तुती करत होते. फ्लॅट खूप चांगला आहे म्हणत होते. इतक्यात त्यातून अर्णव तिथे आला आणि त्याच्या मित्रांनी त्याला त्याचं नाव विचारलं. काय नाव आहे बेटा तुझं? अर्णव. Very good. तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं आहे? इंजिनियर नाही तर डॉक्टर. अरे वाह, खूप छान. आणि हो काका, मला पॅरिसला राहायला जायचं आहे.
अर्णवचं ऐकून सारा कौतुकानं हसले. का बुवा जायचं आहे तुला पॅरिसला? अरे सोड रे त्याच्या गोष्टी. मुलं कुठून तरी काहीतरी ऐकतात आणि बोलत सुटतात, सुहास म्हणाला. असं नको म्हणूस रे सुहास. मुलांचे पाय पाळण्यात दिसतात ते काही खोटं नाही. अरे जाईलच तो फॉरेनला. जरुरी नाही की ते पॅरिसच असेल. मग त्याच्या मित्रांनी अर्णवला जवळ घेतलं आणि म्हणाला, नक्की जाशील ना तू पॅरिसला राहायला? नाहीतर अमेरिका जाशील. आणि हो, तुझ्या मम्मी पप्पालाही घेऊन जाशील तिकडेच, ते म्हातारे झाल्यावर. नाही काका, मी आई पप्पाला नाही नेणार तिकडे. अरे काय रे, मुलांचं कर्तव्य असतं ते. तुझे मम्मी पप्पा म्हातारे झाल्यानंतर तुझी गरज असेल त्यांना. सुहासचा मित्र सहज बोलून गेला. माझ्या पप्पांनी आणलं का आजीला इथे? तिलाही तर गरज आहे माझ्या पप्पांची. ती तिकडे गावात एकटीच राहते, तसे माझे आई पप्पाही एकटेच राहतील इकडे. सारे एकमेकांकडे पाहत राहिले. सुहासचा मित्र निघून गेला आणि रजनी सुहासजवळ आली. ती शांत होती. तुला काही बोलायचं आहे का रजनी? सुहासनं तिला विचारलं. हो, ती निश्चयाच्या सुरात म्हणाली. काय बोलायचं आहे तुला? त्यानं पुन्हा तिला विचारलं. सुहास, ताबडतोब गावी जा आणि आईला घेऊन ये इथं कायमचं. थोडा विचार करीत सुहासही शांत राहिला आणि म्हणाला, हो बरोबर आहे तुझं रजनी. नाहीतर आज आपण केलेल्या कर्माची फळं आपल्याला उद्या म्हातारपणी नक्कीच भोगावी लागणार. याचे संकेत दिले आपल्या मुलांना. आईला घेऊन येतो मी.